नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं NiMo YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता जे शेतकरी मित्र आहेत किंवा शेतकरी वर्ग आहेत त्यांना आता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D card मिळणार आहे. ते ओळखपत्र कशा पद्धतीचं आहे, महत्त्वाचं म्हणजे समोर तुम्ही जेव्हा किंवा योजना घ्याल, कोणत्याही ॲग्रीबद्दल तुम्ही योजना घ्याल किंवा नमो शेतकरी योजना आहे, पी एम किसान योजना आहे, अदर कोणती योजना आहे, त्यासाठी समोर जाऊन तुम्हाला होऊ शकते की ह्या शेतकरी ओळखपत्राची आवश्यकता लागेल किंवा फार्मर I D, तुम्हाला एक नंबर मिळेल फार्मर I डीचा. जसं तुम्ही ऑनलाईन केलं का काही दिवसानंतर त्याचं अप्रूव्हल होईल आणि तुम्हाला एक कार्ड मिळेल आधार कार्डसारखा आणि त्याच्यावर त्याच्यावर I D number असेल, जो I D number तुम्हाला समोर जाऊन लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही आजच तो शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू झालेलं आहे आणि समोर जाऊन तुम्हाला या कार्डाची आवश्यकता पडेलच शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आजच तुम्ही या कार्डाला अप्लाय करा, कारण काही दिवसांनी जर सर्वांना लोकांना माहीत झालं तर याची वेबसाईटसुद्धा हँग होऊ शकते किंवा व्यवस्थित चालू नाही शकत. तर सध्या तरी याची वेबसाईट व्यवस्थित चालत आहे, तर ती एकदम सोप्या पद्धतीनं हे काढायचं आहे आणि तुम्हाला कुठेही काही जायची गरज नाही. याचे जे डॉक्युमेंट्स आहे मी तुम्हाला सांगतोच आणि हे कुठं काढायचं ते पण सांगतो. चल चला याची संपूर्ण माहिती समोर आपण घेणार आहोत. शेतकरी ओळखपत्र हे कसं काढायचं तर याची संपूर्ण आपण माहिती, याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील हे संपूर्ण तुम्हाला माहिती तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा आले असाल माझ्या यूट्यूब चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी नवीन नवीन माहिती महाराष्ट्रातले ए टू झेड संपूर्ण स्कीम जे आहे गव्हर्नमेंटची किंवा इतर कोणतीही माहिती मी तुम्हाला सांगत असतो. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पाठवा. सगळं सर्वात अगोदर तुमचा क्रोम असेल किंवा गुगल असेल, जो काय असेल तो ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट देतो, M H F R dot AgriStack dot government dot in he website आहे. याच्यावर जर सर्च कराल, सर्च केल्यानंतर अशा पद्धतीची वेबसाईट येईल. अशा पद्धतीची वेबसाईट आल्यानंतर तुम्ही याच्यात बघाल, इथे वरती जे दिलेलं आहे इथे log in with C S C याच्यावर क्लिक करा. जे सी एस सीवाले आहेत त्यांनाही भरू शकतात आणि सी एस सीमधून करू शकतात. माझा ऑलरेडी लागून आहे त्याच्यामुळे येस किंवा नो करते. ज्यांचं लॉग इन नाही आहे त्यांना तिथं सी एस सीची I D password टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचे असते. आता माझा ऑलरेडी लॉग इन आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील. डॉक्युमेंट्स लागतील आधार कार्ड. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे.
त्याच्याशिवाय तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. आधार कार्ड लागते आणि जो सातबारा आहे तुमच्या नावाने, एक असेल तर एक, दोन असेल तर दोन, म्हणजे कुणाकुणाचे दोन शेती असतात, तीन शेती असतात, तीन सातबारे असतात, ते जेवढे सातबारे असतील तेवढे. आणि तुमच्याकडे जर नमुना आठ असेल तर नमुना आठ, ठीक आहे. एवढे डॉक्युमेंट्स लागतील. जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर दिले तर चांगलाच आहे. आणि हे तुम्ही फॉर्म कुठं भराल, एकतर तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या जवळच्यांकडे तुम्ही भरू शकता, तिथे जाऊन भरू शकता, किंवा तुम्हाला जर कुठेच जायला त्रास असेल किंवा वेळ मिळत नसेल किंवा कुणाकडे विश्वास नसेल किंवा बरोबर ते भरून देत नसतील, तर सोपा घरूनच तुम्ही याचे जे मी डॉक्युमेंट सांगितले, आधार कार्ड, सातबारा आणि जर नमुना आठ असेल तर याचा फोटो काढा. माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला सांगतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावर फोटो काढा, सेंड करा. अवघ्या दहा मिनिटांमध्ये तुमचा फॉर्म भरून मिळेल. काही जास्त वेळ लागणार आहे, अचूक आणि विश्वसनीय असं फॉर्म भरून मिळेल तुम्हाला. फॉर्म भरल्यानंतरच तुम्हाला जे ऑनलाईनचे एकदम कमी पैसे द्यायचे, मला जास्त काही द्यायचे नाही, एकदम कमी पैशामध्ये तुमचं दहा मिनिटांमध्ये फॉर्म भरून मिळेल. बघा, तुमचं जाण्या येण्याचा प्रॉब्लेम वाचेल, वेळ वाचेल, पैसा वाचेल आणि वेळ खूप महत्त्वाचा असतो. <coughs> सॉरी, तर तुम्हाला कुठे जायची गरज नाही. फोटो काढायचं ऑल ए टू झेड महाराष्ट्रामध्ये कुठलीही व्यक्ती असेल, असं नाही की इथलेच असलं पाहिजे किंवा तिथलेच असलं पाहिजे, महाराष्ट्रात कुठल्याही व्यक्तींच्या अवघ्या दहा मिनिटामध्ये फोटो काढून मला व्हॉट्सअपवर सेंड करा. मी तुम्हाला फॉर्म भरून तुमची स्लिप तुम्हाला पाठवून देतो. आणि अप्रुव्हल झालं का स्टेटस बघा, तुम्ही जिथं भराल तुम्हाला तिथे जावं लागेल, विचारावं लागेल माझं अप्रुव्हल झालं का. आम्हाला काही नाही, आमचा हा नंबर तुमचा तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. कधीही तुम्ही विचारू शकता की सकाळी दहा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत कधीही तुम्ही तुमचं स्टेटस विचारू शकता, अप्रुव्हल झालं का नाही, आणि कार्डसुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळून जाईल. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्हाला याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगून देतो. ही जी मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. ओ टी पी येते त्याचं इथं तुम्ही आधार कार्ड नंबर टाकू शकता. थोडीशी फॉर्मॅलिटी मी तुम्हाला दाखवतो. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पीवर क्लिक करा, त्याच्यानंतर ओ टी पी जाईल, किंवा मग ओ टी पीवर ऑलरेडी क्लिक असेल तर पहिले बायोमेट्रिकवर क्लिक करून ठेवा, नंतर मग तुम्ही आधार नंबर टाका, त्याच्यानंतर ओ टी पीवर क्लिक करा, म्हणजे ओ टी पी जाईल. ओ टी पी गेल्यानंतर ज्या नंबर मोबाईल नंबर आहे तिथे ओ टी पी जाईल, तिथे ओ टी पी टाकून व्हेरीफाय करा. ओ टी पी जेव्हा तुम्ही टाकाल तेव्हा इथे तुम्हाला व्हेरीफाईड असं लिहून येईल. इथे लक्षात घ्या, इथे व्हेरीफाईड लिहून येईल. व्हेरीफाईड झाल्यानंतर तुमचा जो पर्सनल मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका. त्याच्यानंतर ईमेल I D टाकलं नाही टाकलं तरी चालते, ऑप्शनल आहे, पण मोबाईल नंबर टाकणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर याच्यात मी टाकून घेतो, असं टाकून घ्या.
त्याच्यानंतर तुम्ही जे व्हेरीफाईड व्हेरिफिकेशन खाली लिहिलेलं असेल त्याच्यावर क्लिक करा, ओ टी पी जाईल. त्याच्यानंतर ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाईडवर क्लिक करा. बघा त्याचा फोटो येणार ज्याचा आहे त्याचं लँग्वेज तुम्ही क्लिक करू शकता, लोकल लँग्वेज इथं मराठी. बघा आधार कार्डवरची पूर्ण डिटेल आलेली आहे, त्याच्यात तुम्ही पूर्ण पाहू शकता. लँड होल्डर ऑनर आहे तर ऑनर करा. त्याच्यानंतर इथं तुम्हाला फेच लँड डिटेल्समध्ये जायचं आहे. महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट जो आहे तुमच्या इथं टाकू शकता. त्याच्यानंतर सब डिस्ट्रिक्ट तुमचा जो आहे तालुका तो तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर ज्या गावाला तुमची शेती आहे त्या गावाचं नाव. त्याच्यानंतर जो तुमचा सर्वे नंबर आहे तो तुमचा सर्वे नंबर टाका. जर त्याला बट्टे पडले असेल म्हणजे एक दोन तीन किंवा अ ब क तर इथं टाका, नाही तर सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इकडे तुम्ही बघाल सब सर्वे नंबरच्या साईडला select owner and identify name याच्यावर तुम्ही क्लिक करा. इथे तुम्हाला नाव दाखवेल, जेवढे सातबाऱ्यावर नाव आहे तेवढ्यांचे नाव दाखवेल. तुमचं काय नाव आहे ते तुम्ही बघून घ्या. मी तुम्हाला मोबाईलवर दाखवत आहे, इतके जे नाव असतील ते नाव दिसतील. जर समजा खालचे नाव नाही दिसले तर तुम्ही तीन टिंबावर जाऊन डेस्कटॉप साईट काढू शकता, तुम्हाला नावे दिसतील. त्याच्यानंतर जो नाव पाहिजे तो सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर कॅम्प्युटरवर व्यवस्थित दिसतील. तुम्हाला खाली सर्वे नंबर दिसेल, जेवढे नाव आहेत तेवढ्यांचे त्यांना बघाल तुम्ही. इथे सर्वे नंबर याला क्लिक करा दोन्हीला आणि याला साईडला सरकवा. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता सबमिट बटनावर क्लिक करा.
पाहू शकता अशा पद्धतीचे इथं सर्वे नंबर यांचे तीन आहे तर तीन दिसत आहे. व्हेरिफिकेशन करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला खाली टिकमार्क रेव्हेन्यूला आणि फार्मर कन्सेंटला क्लिक करून यस करून क्लिक क्लिक करून इथं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ई साईन होईल मित्रांनो. ई साईनला आधार ओ टी पी जाईल. आधार आधार ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट बटन करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला स्लिप निघेल. स्लिप ही डाउनलोड करून ठेवून सेव्ह करायचं. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही स्टेटस चेक करू शकता. स्टेटस चेक करण्यासाठी ज्यांच्याकडे भरले त्याच्याकडे चेक करावं लागेल. स्टेटसमध्ये जेव्हा अप्रूव्ह होईल तेव्हा तुम्हाला कार्ड येणार. हे अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि फक्त आधार कार्ड, सातबारा आणि नमुना आठ असेल तर नमुना आठ याचा फोटो काढा. माझ्या व्हॉट्सअप नंबरला शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस आजच आणि आत्ताच तुम्ही फोटो काढून पाठवा आणि हा फॉर्म भरून घ्या. सध्या Website चालत आहे, नंतर चालेल याची हमी नाही. त्याच्यामुळे आत्ताच तुमचा फॉर्म भरून घ्या, म्हणजे लवकरात लवकर तुमचं अप्रुव्हल होऊन जाईल. पहिल्यांदा आले असेल, पुन्हा नवीन तुम्ही जर असाल, व्हिडिओ बघत असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत जाईल आणि प्रत्येक शेतकऱ्याची I D बनेल असं तुम्ही शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.